कुंभोज तालुका हातकणंगले येथील महाविकास आघाडीचे गटनेते व कोल्हापूर जिल्हा मध्यवर्ती बँक शाखा कुंभोज चे मॅनेजर किरण माळी यांच्या वाढदिवसानिमित्त आपण काहीतरी समाजाचं देणं लागतो या उद्देशानं रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. सदर रक्तदान शिबिराच्या प्रसंगी जवळजवळ 100पेक्षा जास्त रक्तदात्यांनी रक्तदान करून आपली सामाजिक बांधिलकी जपली आहे. यावेळी महाविकास आघाडीचे गटनेते किरण माळी यांचा सत्कार जवाहर सहकारी साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन बाबासाहेब चौगुले, सरपंच जयश्री महापुरे, माजी आमदार राजू बावळे, उपसरपंच अशोक आर्गे, इचलकरंजी मर्चंट बँकेचे मॅनेजर संजय जाधव, माजी उपसरपंच अनिकेत चौगुले, भरत भोकरे, अजित देवमरे, प्रभाकर घोदे, माधुरी घोदे, जयश्री जाधव, ऋतुराज तोरसकर, हिंगणगावचे सरपंच दीपक पाटील, अभिनंदन चौगुले, सदाशिव महापुरे, दावीद घाटगे, धनाजी तिवडे आदी मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी किरण माळी यांच्या वाढदिवसानिमित्त अनेक सामाजिक व शैक्षणिक, राजकीय कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी सर्व ग्रामपंचायत सदस्य, गावातील राजकीय, शैक्षणिक, सर्व सामाजिक क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी हातकणंगलेहून विनोद शिंगे.